नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, chhava संघटना व आम्ही ज्या विविध सामाजिक संस्था चालवतो, जसं सह्याद्री शिक्षण प्रसारक मंडळ, ह्यातर्फे आपणाशी जय मराठवाडा या यूट्यूब चॅनलद्वारे आपणाशी संवाद साधत आहे. मागील 3-4 दिवसापासून राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गोंधळाचं वातावरण निर्माण होत आहे आणि ठिकठिकाणी त्याचा प्रक्षोभ उद्रेक होत आहे, तरी त्याबद्दल खंत वाटते. त्यांना अनुसरून आम्हाला थोडासा लोकांकडे एका वेगळ्या पद्धतीने जावं असं वाटतं. मागील 5-6 वर्षापूर्वी, 7-8 वर्षापूर्वी आम्ही एक न्यू इंडियन वुमेन म्हणून एक वर्कशॉप होता, त्या वर्कशॉप अटेंड केलं. त्याच्यामध्ये बदलणारी भारतीय स्त्री म्हणजे कर्तृत्वान स्त्रिया कशा असतात, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर कशा त्या पुढं आल्या. लाडली बहीण ही योजना चांगलीच आहे, आम्हाला त्याच्यावर नाव ठेवायचा काही अधिकार नाही, पण त्या अनुषंगाने आमच्या मोठमोठ्या ज्या राज्य शासन असतील, ऑर्गनायझेशन असतील, त्यांना अशी विनंती आहे की न्यू इंडियन वुमेन्समध्ये आम्ही एक डॉक्युमेंटरी त्यात दाखवली गेली. त्या डॉक्युमेंटरीमध्ये एक मुलगी आपल्या वडिलाला कार गिफ्ट देते, म्हणजे हे बदललेल्या भारतीय स्त्रीचं स्वरूप त्या डॉक्युमेंटरी मध्ये दाखवलेलं आहे होतं. तरी अशा पद्धतीने आमची विविध सामाजिक संस्था, राजकीय पक्ष यांना अशी विनंती आहे की तुम्ही अशा ज्या मुली, महिला ज्या स्वकर्तृत्वावर अगदी एकदम जिथं त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसताना, एकदम कुठल्याही शिक्षणाच्या सुविधा नसताना अशा परिस्थितीत येऊन आपलं करिअर घडवलं वेगवेगळ्या पद्धतीने. मी फक्त शैक्षणिक किंवा नोकरीच नाही बोलत आहे, ज्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं किंवा व्यवसायामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने विपरीत परिस्थिती असताना, कुठली पार्श्वभूमी नसताना आपला परफॉर्मन्स दाखवला किंवा त्या कर्तृत्वाने पुढे आल्या, तर अशा स्त्रियांच्या सुद्धा चांगले काम महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संस्था, पक्ष यांनी पुढं आणावं. निश्चितच आपल्या येथील मुलींना आणि महिलांना त्यांना एक प्रोत्साहन म्हणून त्यांच्याकडे ते बघतील व त्यांचा एक आदर्श घेतील व कुठं ना कुठं आपण कुठं यामध्ये बसू शकतो या बाबतीत नक्कीच त्या विचार करतील, अशी माझी या व्हिडिओद्वारे सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.